सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे इन्स्पायर मानक योजना. इन्स्पायर मानक योजनेमध्ये ऑनलाईन नामांकन करायचं आहे, नाव नोंदणी करायची आहे. अगदी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये आपण बघितलं असाल या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच या संदर्भामध्ये ऑनलाईन बैठका झाल्यात, ऑनलाईन झूम प्लॅटफॉर्मवर मीटिंग झाल्यात आणि विद्यार्थ्यांचे नामांकन भरण्यासंदर्भात चर्चा देखील झाली. मात्र जसा पाहिजे तसा सहभाग यामध्ये नोंदवला गेलेला नाही. या दृष्टीने आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया मित्रांनो, इन्स्पायर मानक योजना सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन नामांकने सादर करण्याबाबत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन नामांकने सादर करण्याची प्रक्रिया पंधरा जूनपासून सुरू झालेली आहे आणि ही पंधरा सप्टेंबरपर्यंत चालू राहणार आहे. चालू वर्षापासून पात्र शाळा इयत्ता सहावी ते बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त पाच नामांकने वेबसाईट दिलेली आहे आपल्याला. ही वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतो, इन्स्पायर अवॉर्डची वेबसाईट. या वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲपवर नामांकने सादर करू शकता. प्रत्येक शाळेतून पाच नामांकनापैकी जास्तीत जास्त दोन नामांकने अकरावी बारावी फक्त विज्ञान शाखामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी सादर करावेत. तसेच ज्या शाळांनी अद्यापपर्यंत आपलं पोर्टलवर नाव नोंदणीच केली, आपलं रजिस्ट्रेशनच केलेलं नाही शाळेचं, त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करण्यात यावी असं देखील सांगितलेलं आहे. इन्स्पायर ना मानक कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी आणि सर्वोत्तम नाविन्यपूर्ण तांत्रिक कल्पना नवकल्पना नामांकित करण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये शाळांसाठी कृतीचे मुद्दे ॲक्शन पॉईंट देण्यात आलेले आहेत. सहावी ते बारावीपर्यंतच्या सर्व शाळांना हे अवगत करण्यात यावे. ॲक्शन पॉईंट शाळांसाठी जे कृतीचे मुद्दे दिलेले आहे ते कोणते आहे आपण थोडक्यात बघूया. बघा, घोषणा सहावी ते बारावीच्या पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना असेंब्ली, सूचना फलक इत्यादीद्वारे या तांत्रिक नाविन्यपूर्ण स्पर्धेचा व्यापकपणे प्रचार करा, जेणेकरून विद्यार्थी त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पना तयार करतील. नवकल्पना निर्मिती, मूळ कल्पना कशा विकसित करा कराव्यात याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. दर्जेदार नवकल्पनांची उदाहरणे सामायिक करा. तसेच अभिनव कहानिया हे नवीन शोधावर आधारित कॉमिक पुस्तक संदर्भासाठी वापरा. सुट्टीतील गृहपाठ विद्यार्थ्यांना नवीन समस्या ओळखण्याचे काम सोपवा आणि सुट्टीच्या दिवशी त्या समस्या सोडवण्यासाठी उपाय शोधण्याचे सुचवा. मूळ कल्पना तयार करा. नवकल्पना पेटी ना म्हणजे जो ज्याला आपण आयडियल बॉक्स म्हणतो, एक नवकल्पना पेटी तयार करा आणि त्यामध्ये विद्यार्थ्याकडून नाविन्यपूर्ण कल्पनांचे संकल्प संकलन करा. संकल्पना नवसंकल्पनांची निवड. त्यानंतर एक दिवस कल्पना स्पर्धा आयोजित करा किंवा विद्यार्थ्यांनी नव संकल्पना पेटीत संकलित केलेल्या कल्पनांचे पुनरावलोकन करा. विद्यार्थ्यांना कल्पनांची विद्यार्थ्यांच्या कल्पनांची मौलिकता पडताळणी महत्त्वाची आहे. शाळेचा युडायस कोड पडता पडताळणी आवश्यक. शाळेचा युडायस कोड सहभागाची खात्री करा. नवीन शाळांची नोंदणी, ज्या शाळांनी पोर्टलवर अजून नोंदणीच केली नाही त्यांनी नोंदणी करून घ्या. विद्यार्थ्यांचे बँक खाते, आपल्याला माहीत आहे की हा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्याच्या बँक खात्याची खूप गरज असते. तो चालू असलेला बँक खाता द्यावं. त्यानंतर के वाय सी त्याची झालेली असावी. नामांकने पोर्टलवर किंवा ॲपद्वारे पाच सर्वोत्तम नामांकने अचूकपणे आपल्याला सबमिट करायची. त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याचा बँक तपशील हे सगळं जुळणं गरजेचं आहे. तो खूप महत्त्वाचा आहे. नसता आपण याच्या अगोदरचा अनुभव आहे की शेवटी शेवटी आपण प्रयत्न करतो. विद्यार्थ्याचा बरेच जण फोन करतात की सर त्या विद्यार्थ्याचा अकाउंट नंबर नाही आहे, तिथं मात्र मग आपल्याला फॉर्म भरता येत नाही. नामांकने अग्रेसित करणे. मित्रांनो, ना नामनिर्देशन जिल्हा प्राधिकरण शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे पाठवा आणि तुमच्या नोंदणीसाठी जे हे दिलेलं आहे ते डाउनलोड करा. तरुण विद्यार्थ्यांमध्ये अनोख्या कल्पना रुजवण्यासाठी आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षकांनी वरील कृतींची बिन अंमलबजावणी करण्यास त्यांनी सूचित करावे असं म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, शेवटी शेवटी बरेच जण फोन करतात, आमचं हे राहून गेलं, आमचं ते राहून गेलं, एकच विद्यार्थी झाला, दोनच झाले किंवा हुशार विद्यार्थीच राहून गेला. बघा, शेवटच्या टप्प्यात साईट व्यस्त येणे, स सर्व्हर डाऊन होणे, नामांकने सबमिट न होणे यासारख्या अडचणी येतात. त्याकरिता नामांकने सादर करण्यासाठी अंतिम दिनांकाची वाट न पाहता आजपासूनच नामांकने सादर करण्यात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे. या योजनेचा जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्यासाठी अगदी दुर्गम जिल्ह्यामधूनही जास्तीत जास्त मूळ कल्पना, नवकल्पना एकत्रित करण्यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. सदर योजनेमध्ये नामांकने सादर करण्यासाठी आपण आपल्या स्तरावरून आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांना माहिती मिळेल असं कार्यवाही करावी असं शिक्षण अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या जिल्ह्यातील नामांकने वाढवण्यासाठी प्रयत्न करा म्हटलेलं आहे. आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांची सभा घेऊन त्यांच्यावर जबाबदारी सोपवा. तसेच या संस्थेकडून ऑनलाईन सभांना आपण आवर्जून झाल्या या सभा, ऑनलाईन सभा झाल्या, दोनदा तीनदा झाल्यात या सभा आणि त्यांनी तशी साथ देखील घातलेली आहे असं पत्र आहे मित्रांनो. ज्या संचालक आहेत हर्षलता बुराडे मॅडम, राज्य विज्ञान शिक्षण संस्था याच्या संचालक आहेत त्या रवीनगर Nagpur च्या, त्यांनी ही साध घातलेली आहे आपल्याला. आपण सगळे शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचू. या माध्यमातून प्रत्यक्षात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची म्हणजे पाच विद्यार्थ्यांची प्रत्येक शाळेतून पाच विद्यार्थ्यांची आपल्याला नावनोंदणी करायची. ती नावनोंदणी आपण करून घेऊया आणि आपल्या छोट्या वैज्ञानिकांना वैज्ञानिक बनण्याची एक संधी देऊया. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.